या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विशाळगड येथील वादाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात संचलन. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन केले आहे की नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता व सलोखा राखावा. सोशल मीडियावरून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांच्यावर सायबर पोलीस ठाणेकडून लक्ष ठेवले जात आहे. आक्षेपार्ह संदेश स्टेटस ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगडवरील अतिक्रमण काढण्याच्या वादाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात शांतता राहावी यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये रूट मार्च काढण्यात आला. सदर संचलनाकरिता पोलीस ठाण्यातील अधिकारी, अंमलदार, दंगल नियंत्रण पथक, जलद कृती दलाची पथके व राज्य राखीव पोलीस दलाची पथके सहभागी झाली होती. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. तसेच पोलीस ठाणेस पोलीस पाटील व शांतता कमिटी सदस्यांच्या मीटिंग घेण्यात आल्या आहेत.
मी सर्व सांगली जिल्ह्यातील नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो व सूचितही करतो आहे, आपल्याकडं जो शेजारच्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरमध्ये इन्सिडंट घडलेला आहे त्यावरून कोणीही अफवा पसरवण्याचं काम करू नये. चुकीची माहितीचा प्रसारही आपल्याकडून केला जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. कोणतीही आपल्याला आक्षेपार्ह गोष्ट, बेकायदेशीर गोष्ट निदर्शनास येते आहे तर तात्काळ आपण पोलीस स्टेशनला आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यावर आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल. त्याकरिता पूर्ण पोलीस दल सज्ज आहे. आम्ही योग्य ते खूप खबरदारीचे उपाय पण घेत आहोत. सर्व पोलिसांच्या हद्दीमध्ये फिक्स पॉईंट आपण लावलेले आहेत. पेट्रोलिंग पण चालू आहे. आमची गोपनीय यंत्रणा पण सतर्क आहे. त्याचबरोबर शांतता समितीचे सदस्य यांच्याही आम्ही संपर्कात आहोत. कुठेही आपल्या जिल्ह्यामध्ये चुकीची घटना घडणार नाही यासाठी आपल्या सर्वांनी एकत्र येऊन हे काम करणं गरजेचं आहे. अफवांना बळी पडू नकात. सोशल मीडियावर चुकीचे पोस्ट प्रसारित करू नकात आणि असं जर कोणी करत असेल तर तात्काळ ती माहिती पोलीस विभागाला आपण कळवा. धन्यवाद.